वाढविण्याचा प्रयत्न, नामदार गुलाबराव पाटील. शिवसेनेच्या सध्या सुरू असलेल्या सभासद नोंदणीत जळगाव शहर व ग्रामीणमध्ये नवीन सदस्य जोडण्याला प्राधान्य देण्यात येणार असल्याची माहिती आज नामदार पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. शिवसेना शिंदे गटाच्या जळगावातील मेळाव्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते.
तर वरती मला विचारणा होते, आज आपल्याकडे एवढे वकील लोक आले, ते उद्या काय विचार करतील किंवा यांच्याकडे सैन्य आहे, फक्त नोंदणी नाही. सैन्य कमी आहे का आपल्याकडे? भरपूर आहे, नोंदणी का नाही? अरे आपला आहे, आपण देवकर का देवकर आप्पासारखा पक्ष बदलवला का? हा, आठ दिवसामध्ये आपण पार्टी बदलतोय का? नाही. आपण दुसरे फोटो छापतोय का? नाही. आपला एकच बाप आहे, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याच्याशिवाय आपला काही विषय आहे का? कधीच नाही. मग तुम्ही आता विचार का करतात? विरोधक सुद्धा छत्रछायेमध्ये पाणी आपल्या डोक्यावर पडू नये म्हणून छत्र्या घेऊन दुसऱ्या पार्ट्यांमध्ये जायला लागले. याचा विचार तुम्हा कार्यकर्त्यांना केव्हा येईल? एकनाथरावजी शिंदे साहेब रात्रंदिवस पक्षाकरता काम करताय, तुम्ही आपण सुद्धा पक्षाकरता काम करतोय, पण आपण टेक्निकल मध्ये कमी पडतोय ना. आपण सभासद नोंदणी हे टेक्निकल काम आहे, बारकोड दिलाय तुम्हाला तर त्याच्यावर सुद्धा डायरेक्ट तुम्ही सभासद होऊ शकतात. हे सगळं असल्यानंतर तुम्ही शिवसैनिक म्हणून सज्ज राहण्याची अत्यावश्यक गरज आहे. आणि मी तर ज्यांना आप्पासाहेब सगळ्या यांना सगळ्या सगळ्या टीमला सांगितलं, चार दिवसामध्ये जर तुम्ही सभासद नोंदणी करत नसाल तर मी स्वतः माझ्या गाडीमध्ये बसेल, प्रत्येक गावात जाईल आणि माझा माझा मी फॉर्म भरीन. मग तुम्हाला वाटू नका त्याचा काही की असं कसं झालं. भाई जबरी लगनमध्ये माणूस होतो, मी उद्याच्याच जाईल. आणि मी माझ्या पद्धतीनं शिवसेना जिंदा आहे, शिवसेना जिवंत आहे, भगवा झेंडा जिवंत आहे आणि तो शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा आहे. हे मी या मतदारसंघामध्ये आणि या जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्यापेक्षा पाचोऱ्यामध्ये सभासद नोंदणी जास्त आहे, आपल्यापेक्षा मुक्ताईनगरमध्ये सभासद नोंदणी जास्त आहे, आपल्यापेक्षा चोपड्यामध्ये सभासद नोंदणी जास्त आहे, पारोडा भडगावमध्ये सभासद नोंदणी जास्त आहे. तिथेही आमदार आहेत, तेही मेहनत घेत आहेत, तिथले कार्यकर्ते सभासद नोंदणी करतायत, पण आपल्याकडचे का नाही? मला वरती विचारलं गेलं तर माझी मान खाली गेली. माझी प्रार्थना आहे आपल्याला, मी कधीच एवढं कडक माझ्या कार्यकर्त्याला बोलत नाही, पण मी कार्यकर्ता म्हणून कधी तुमच्याशी वागलोच नाही. तुम्ही माझी भाऊबंदकी आहे. आणि यावेळेस तर एवढे घाणेरडे प्रचार झाले.
जळगाव ग्रामीण आणि जळगाव शहर याची आज बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि या बैठकीमध्ये सभासद नोंदणी करणे, त्याचबरोबर पक्षवाढीकरता या ठिकाणी कार्य वाढवणे आणि काही जे येणारे लोक होते त्यांचा प्र पक्षप्रवेश करणे अशा पद्धतीचा आज हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. खरं म्हणायला गेलं निवडणूक झाल्यानंतर हा पहिलाच आमचा मेळावा होता आणि या मेळाव्यामध्ये आम्ही सभासद नोंदणीवर भर दिलेला आहे. जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये जवळपास सतरा हजार लोकांची सभासद नोंदणी झालेली आहे. जळगाव शहरामध्ये जवळपास दहा हजाराच्या आसपास झाली आहे. ते दीड लाखापर्यंतचं आमचं उद्दिष्ट आहे. जळगाव विधान जळगाव जिल्ह्यामध्ये जे आमचे विधानसभा आहेत, चोपडा असतील, पाचोरा असतील, मुक्ताईनगर असेल, एरंडोल असेल, इथल्या आमदार महोदयांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये पंचवीस हजाराच्या वरती सभासद नोंदणी केलेली आहे. त्यामुळे आम्ही थोडे कमी असल्यामुळे सभासद नोंदणी वाढवावी हा आमचा उपक्रम आम्ही जळगाव शहर आणि ग्रामीणमध्ये सांगितलेला आहे.
आगामी स- स- ज्या निवडणूक आहेत त्याची तयारी आहे.
नाही, सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा आमचा तीन महिन्यापासून सुरू होता. योगायोगाने सभासद नोंदणीची ज्यावेळेस मुंबईला बैठक झाली त्यावेळेस आकडे पाहिले गेले तर जळगाव ग्रामीण आणि जळगाव शहरामध्ये सभासद नोंदणीचे आकडे कमी दिसले. त्यामुळे आम्हालाही त्या गोष्टीची खंत वाटली, म्हणून ही बैठक आम्ही योगायोगाने लावली होती आणि त्याच निमी निमात बैठक लावणे आणि निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होणे हे झाल्यामुळे आपल्याला तसं वाटत असेल, पण हा कार्यक्रम आमचा दोन वर्षामध्ये सुरूच असतो सभासद नोंदणी.
हो, लाडक्या बहिणींना सरकारने पंधराशे रुपये भरघोस दिले, ते आता एकवीसशे होण्यासाठी लाडक्या बहिणी वाट बघतायत. मात्र या सभासद नोंदणीमध्ये महिलांची संख्या पण आता तुम्ही वाढवणार भर दिला, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, सभासद नोंदणीमध्ये आम्ही शिरसोलीसारख्या गावामध्ये हजार महिलांची सभासद नोंदणी केली आणि आता आमच्या महिला संघटनेला सुद्धा आम्ही सभासद नोंदणीचं आवाहन करणार आहोत. कारण की हे जे आमचं सरकार आहे हे महिला सक्षमीकरणाकरता जे आमच्या सरकारने कामं केलं आहे तर साहजिक महिला आमच्या सभासद होतील असा आमचा विश्वास आहे. मग लाडकी बहीण योजना असेल, एस टीमध्ये अर्ध तिकीट असेल, लखपती बहना असेल, त्याच्यामध्ये बचत गटांना प्रोत्साहनपर अनुदानं असतील, या सगळ्या गोष्टी, मुलींना मोफत शिक्षण असेल, या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी जर पाहिली तर महिलासुद्धा आमच्या सभासद जास्त प्रमाणात होतील. फक्त एवढंच आहे की आम्हाला महिलांपर्यंत महिलांना पाठवून सभासद नोंदणी करून घ्यावी लागेल.
तो एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचं पाणी.